नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कंटेंट रायटिंग हे क्षेत्र खूप खूप वाढत आहे. म्हणजे आजकाल बघा की ज्यांना मराठी लेखन किंवा क्रिएटिव्ह लेखन चांगलं येतं त्या लेखकांची मागणी वाढत आहे. त्यामुळेच आज मी अशा 2-3 रिक्वायरमेंट शेअर करणार आहे जिथे मराठी लेखकांना वेगवेगळ्या भूमिका किंवा वेगवेगळ्या गोष्टी करता येतील. म्हणजे कंटेंट रायटिंगच्या वर्कशॉपमध्ये मी बऱ्याच जणांना सांगितलं आहे की content writing एकदा तुम्ही शिकला की तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचं लेखन करून तुम्हाला त्या क्षेत्रात काम करायला संधी मिळेल. तर आज पण अशाच संधी शेअर करते. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर तुमचं खूप स्वागत आहे. या चॅनलवर मराठी लेखकांना व्यावसायिक लेखन म्हणजे content writing कसे करावे किंवा त्याच्यात काही संधी आहे ह्याची माहिती मिळणार आहेच. याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर कथा स्पर्धा, लेखन स्पर्धा, कविता स्पर्धा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या लेखन स्पर्धा असतात, त्याची सर्व माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट जरूर करा, ज्याच्यामुळे मला आणखीन प्रोत्साहन मिळेल. तर चालू करूयात की ह्या रिक्वायरमेंट कुठे आणि कशा आहेत. तर पहिली रिक्वायरमेंट आहे की त्यांनी स्पष्ट लिहिलं आहे की आम्हाला हवे आहेत क्रिएटिव्ह मित्र मैत्रिणी. क्रिएटिव्ह म्हणजे ज्यांचं लिखाण चांगलं आहे त्यांच्यासाठी. तर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या पोझिशन्स आहेत. तर पहिली आहे सोशल मीडिया मॅनेजर. आता सोशल मीडिया मॅनेजरची थोडक्यात माहिती मी वर्कशॉपमध्ये पण सांगितली आहे की हे मॅनेजर काय करतात की तुमचे एखाद्याचे वेगवेगळे अकाउंट असतील, वेगवेगळ्या सोशल साईट्स म्हणजे जसं लिंक्डइनवर असेल, फेसबुकवर असेल, इंस्टाग्रामवर असेल किंवा आणखीन काही नवीन माध्यम आहेत त्यांच्यावर असेल, तर ती सगळी अकाउंट हँडल करणं हे काम हे सोशल मॅनेजरचं असतं. सो तुम्हाला जर रायटिंगचा एक्सपिरियन्स असेल आणि प्रत्येक सोशल म्हणजे हे जे प्लॅटफॉर्म आहे याची चांगली माहिती असेल तर याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर आहे व्हिडिओग्राफर. ओके, व्हिडिओग्राफर तर सगळ्यांना माहितीच आहे, ती एक पोझिशन आहे. आणि आजच्या व्हिडिओतली सगळ्यात महत्वाची पोझिशन आहे की Marathi script writer. Okay, Marathi script writer हवा आहे त्यांना. आणि दुसरी आहे voice artist. So voice over artist जो असतो तो. सो माझे अनेक मराठी जे कंटेंट रायटिंगचे विद्यार्थी आहेत ते व्हॉइस ओव्हर शिकत आहेत. I know की बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी काही कोर्स करत आहेत, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहेत. तर व्हॉइस ओव्हर आहे तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि मराठी स्क्रिप्ट रायटर म्हणजे तुम्हाला स्क्रिप्ट लिहायचे असतात वेगवेगळ्या चॅनल्सच्या निश प्रमाणे तुम्हाला लिहायच्या आहेत. मी I think workshop नंतर बऱ्याच जणांची प्रॅक्टिस पण करून घेतली आहे. स्क्रिप्ट कशी लिहावं हे लाईव्ह सेशनमध्ये पण समजावलं आहे.
सो तशी रिक्वायरमेंट आहे. या रिक्वायरमेंटसाठी अनुभवाची गरज नाही. सो प्रत्येक पदानुसार त्या क्षेत्रातला छोटासा कोर्स जर झाला असेल तर त्यांना चालेल. सो तुम्ही बघा, जसं मी कंटेंट रायटिंगचे कोर्स घेते, असे भरपूर कोर्स वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात. जसं मी म्हणलं व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट, सो त्याचे सर्टिफिकेट असतात. सो हे छोटे छोटे कोर्स जरी असेल ना तरी फ्रेशर्सला त्याचा खूप उपयोग होतो. कारण मीच आता कंटेंट रायटिंगचं जे वर्कशॉप आहे त्याच्यात किती गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, म्हणजे यांनी कोर्स केले त्यांना माहितीच आहेत. सो अशा रिक्वायरमेंट आणि असे कोर्स तुम्हाला पुढे येण्यास नक्कीच मदत करतात, कारण त्या क्षेत्रातला अनुभवी व्यक्ती त्या गोष्टी तुम्हाला सांगतो जे तुम्हाला कॉलेज किंवा असे मोठमोठ्या कोर्समध्ये मिळणार नाही. सो असे छोटे कोर्स पण जरूर करा, त्यांनी तुमचं नॉलेज खूप वाढतं आणि तुम्ही जर ॲज अ फ्रीलान्सर किंवा असं कुठलं पॅसिव्ह इन्कम करण्यासाठी काही करायचं असेल तर हे कोर्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. ओके, तुम्ही फ्रेशर, ओके, ही रिक्वायरमेंट फ्रेशरसाठीच आहे. नवीन शिकण्याची जिद्द, मेहनत आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी एक लिहिलंय की तुम्हाला मराठी भाषा आलीच पाहिजे. ओके, सो हे पण खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यासाठी तुम्ही एक रेझ्युम बनवू शकता आणि तुमचा रेझ्युम तुम्हाला career@spreadit.in याच्यावर पाठवायचं आहे. हा ईमेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनवर देते आणि आपल्या WhatsApp चॅनलवरही देते. WhatsApp चॅनल नक्की जॉईन करा. त्याच्यात मी I think 2-3 दिवसातच अशा वेगवेगळ्या काही रिक्वायरमेंट असेल आहेत याच्याशिवाय पण मी शेअर केलेल्या आहेत. तिथे मेल ID कुठे संपर्क करावा ह्याची माहिती दिलेली आहे. सो तुम्ही अप्लाय जरूर करू शकता. तसेच काही स्पर्धा वगैरे असेल त्याचे निकाल किंवा काही जाहीर झाली त्याचा व्हिडिओ असेल किंवा अगदी छोटे छोटे असतात ज्याचा व्हिडिओ पण करता येत नाही, तर तुम्ही त्या WhatsApp चॅनलला लगेचच शेअर करते, त्यामुळे तो जॉईन करायला विसरू नका. ओके, सो ही एक रिक्वायरमेंट आहे. आता तुम्ही म्हणाल की ही फ्रीलान्सिंग आहे, पार्ट टाइम आहे, फुल टाइम आहे, कुठल्या शहरात आहे? ऑफकोर्स हे प्रश्न असणारच आहेत. तर सध्या तरी त्यांनी अशी जाहिरात दिली असेल, पण तुम्ही पाठवताना तुमचे नाव पाठवा, तुमचं करंट लोकेशन म्हणजे तुम्ही आत्ता कुठे राहत आहात, ओके, जे काही तुमचं शहर असेल. नंतर तुम्हाला कुठल्या काम ह्याच्यासाठी काम करायला आवडेल, म्हणजे व्हॉइस ओव्हर का स्क्रिप्ट रायटिंग का व्हिडिओ एडिटर, सो त्याच्यासाठी तुम्हाला आवडत असेल तर ते पाठवा तुमचं प्राधान्य. आणि ऑफकोर्स तुमचा अनुभव असेल तरी पाठवा आणि त्यांना कळवा की अशा अशा ह्याला मी करण्यास इच्छुक आहे आणि मी फुल टाइम, पार्ट टाइम का फ्रीलान्सर म्हणून करू शकतो, तेही तुमचं प्राधान्य तुम्ही पाठवू शकता. सो जरूर पाठवा. आता हे झाल्यानंतर तुम्हाला त्यांचा रिप्लाय आला इंटरव्ह्यूसाठी तर ठीक आहे, पण जर त्यांनी स्वतःच सांगितलं की नाही, तुम्हाला जर इथे काम करायचं असेल तर तुम्ही एक 15, 20, 25, 30, 35 हजाराचा कोर्स करा आणि मग आम्ही तुम्हाला काम देऊ, तर तुम्ही विचार करा की जॉईन व्हायचं की नाही. कारण अशा पण बऱ्याच कंपन्या आहेत ज्या रिक्वायरमेंट शेअर करतात आणि नंतर म्हणतात नाही, तुम्ही हा 15 हजाराचा कोर्स करा, 20 हजाराचा कोर्स करा, 25 हजाराचा कोर्स करा. सो असंही होतं, त्यामुळे तेवढं काळजीपूर्वक. हो, पण त्यांनी जर इंटर्नशिप करायला सांगितली तर करा, त्याचा अनुभवाचा फायदा नक्कीच होईल. या गोष्टी मी फ्रेशरला सांगते कारण बरेच जण सांगत नाहीत. ओके, दुसरी रिक्वायरमेंट जी आहे ती कोल्हापूरकरांसाठी आहे. आता माझे सबस्क्रायबर जे आहेत ते वेगवेगळ्या भागातून आहेत, तर ही रिक्वायरमेंट आहे की तुम्हाला मराठी भाषेची जाण हवी. ही एक डिजिटल मार्केटिंग एजन्सीच आहे, the brand sense. तुम्हाला क्रिएटिव्हिटीचं लेखन चांगलं पाहिजे. सो त्यांना कसे हवेत की कंटेंट स्ट्रॅटर्जिस्ट हवेत. सो बघा रिक्वायरमेंट कशा चेंज होत राहतात की कंटेंट रायटर माहितीये तुम्हाला, एडिटर माहितीये, ओके, नंतर मॅनेजर माहितीये, पण कंटेंट स्ट्रॅटर्जिस्ट काय करतो? सो कंटेंट स्ट्रॅटर्जिस्ट काय करतो की ज्या पोस्ट होतात, म्हणजे आता ही डिजिटल मार्केटिंग एजन्सी 100% असणार आहे, तर प्रत्येक क्लायंटच्या एक स्ट्रॅटर्जी असते. म्हणजे आता ज्या पोस्ट असतात त्यांची एक स्ट्रॅटर्जी असते की एका महिन्यात ह्या क्लायंटच्या 20 पोस्ट आल्या पाहिजेत. तर तो कंटेंटची स्ट्रॅटर्जी कशी करायची, कुठल्या दिवशी कुठली पोस्ट आली पाहिजे, दुसऱ्या दिवशी कुठली पोस्ट आली पाहिजे, तिसऱ्या दिवशी कुठली पोस्ट आली पाहिजे, चौथ्या दिवशी कुठली पोस्ट आली पाहिजे. सो ही स्ट्रॅटर्जी करायला तुमचं रायटिंग तर 100% चांगलं पाहिजे, तुमचं मराठी चांगलं पाहिजे. याशिवाय तुम्हाला या प्लॅटफॉर्मचा माहिती पाहिजे की इन्स्टावर काय चालतं, इन्स्टावर शॉर्ट व्हिडिओ चालतात, ओके, रील खूप छान चालतात आणि रीलची पण ट्रेंड्स बदलत राहतात. म्हणजे आत्ताचा जो ट्रेंड चालू आहे तो तुम्ही बघा की व्हिडिओ बरोबर टेक्स्ट पण पाहिजे. सो टेक्स्ट पण येतं, म्हणजे मी जसं आत्ता बोलतीये ते शब्द इथे तुम्हाला दिसतात. हे सध्याचा नवीन ट्रेंड आहे. आणखीन काही दिवसांनी हा ट्रेंड चेंज होतो, मग कधीतरी येतो ॲनिमेशन जास्त पाहिजे, कधी कधी एखादं गाणं ट्रेंडिंग असतं. सो डिपेंड, सो त्या ट्रेंडनुसार तुम्हाला तुमची स्ट्रॅटर्जी करता आली पाहिजे. सो इथे तुम्हाला अनुभव लागेलच. म्हणजे जरी तुम्ही म्हणजे कंटेंट रायटर असाल तरी तुम्हाला कंटेंट ह्याची स्ट्रॅटर्जी कशी चालते त्याचा अनुभव लागेल. आणि हे फुल टाइम ऑफिस वर्क आहे, कोल्हापूर येथे आहे. सो ज्यांचं कंटेंट रायटिंगचा एक्सपिरियन्स चांगला आहे आणि प्लॅटफॉर्मची माहिती खूप चांगली आहे, वेगवेगळं एखादं पेज तुम्ही स्वतः चालवत असाल, म्हणजे इंस्टाग्राम पेज असू दे किंवा फेसबुक पेज असेल ज्याच्यावर तुम्ही रेग्युलर कंटेंट टाकत असाल, तर अशा लोकांनी कंटेंट स्ट्रॅटर्जिस्ट म्हणून जरूर अप्लाय करू शकता. इथे फ्रेशरनी कुठल्याच अप्लाय करू नका, यांच्यासाठी पण CV आहे.
पाठवायचा आहे. त्याची Email Id आहे तो मी देतेच आहे. तुमचा एक्सपिरियन्स पाठवा. त्यांना मेडिकल FMCG सेक्टरच्या ब्रँडिंगसाठी क्रिएटिव्ह लेखन हवंय. सो हे सगळं डिजिटल मार्केटिंगच्या वर्कशॉपमध्ये पण मी सांगितलंय की डिजिटल मार्केटिंग वेगवेगळ्या क्लायंटसाठी काम कसं करते हे मी सांगितलंय. नंतर विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी लेखन हे मी तुम्हाला बोललेच मगाशी. 360 प्रिंट मीडियासाठी लेखन, ओके, मीडियासाठी लेखन, कंटेंट प्लॅनिंग मॅनेजमेंट आणि एक्झिक्युशन. पात्रता मराठी भाषेची उत्तम जाण व प्रभुत्व, कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि जाहिरात क्षेत्रात किमान 1 वर्षाचा अनुभव. सो अशा प्रकारे ही कंटेंट स्ट्रॅटर्जी नावाची पण रिक्वायरमेंट आहे. सो बघा की वेगवेगळ्या रिक्वायरमेंट आणि तुमचा जसा जसा अनुभव वाढतो ना, तुमची मागणी वाढत जाणार आहे. सो बघा, तुम्हाला कंटेंट स्ट्रॅटर्जिस्टसाठी करायचंय किंवा पहिली जी रिक्वायरमेंट आहे फ्रेशरसाठी त्याच्यासाठी अप्लाय करायचंय. सो जरूर अप्लाय करा. या रिक्वायरमेंटसाठी मला ईमेल अजिबात पाठवू नका, कारण ही माझ्याकडे ही रिक्वायरमेंट नाहीये. या या कंपन्यां ज्या मी सांगितले त्यांच्याकडे रिक्वायरमेंट आहे, त्यांचा तुम्हाला रिप्लाय येईल किंवा इंटरव्ह्यू येईल. सो सगळं व्यवस्थित चेक करून घ्या आणि जर सिलेक्शन झालं तरी त्यांच्या काही वेगवेगळ्या बॉन्ड वगैरे नाही आहेत ना, हे चेक करून घ्या. कंपनी कशी आहे, त्यांची वेबसाईट चेक करून घ्या आणि मग नंतर जॉईन होण्याचा निर्णय घ्या. सो इथे माझं काम फक्त माहिती देणं आहे, पण पुढे तुम्ही सिलेक्ट झालात तर कसं जॉईन व्हायचं काय वगैरे याची सगळी इत्थंभूत माहिती तुम्ही जरूर घ्या. So thank you and all the best.